अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात आज ईद उल फित्र अर्थात रमजान ईदचा उत्साह दिसून आला असून शहरातील दोनही ईदगाह मैदानांवर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करत समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचा संदेश दिला. यानंतर एकमेकांची गळा भेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वपक्षीय हिंदू बांधवांनी ईदगाह मैदान येथे उपस्थित राहून यावेळी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्यात. कोपरगाव राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे, भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते संदीप वरपे, शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच प्रशासनाच्या वतीनं नगर परिषद मुख्य अधिकारी सुहास जगताप, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आदींनी उपस्थित राहून धर्मगुरूंचा सत्कार करत मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. हनुमान नगर भागातील नवीन ईदगाह मैदान येथे 8:30 वाजता नमाज सुरू होत असताना अचानक वीज पुरवठा खंडित झाल्यानं नमाजला उशीर झाला. यामुळे मुस्लिम बांधवांच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करण्यात आली. रमजान ईदची नमाज नंतर जगात शांतता नांदावी तसेच आपल्या भारत देशात शांतता नांदावी आणि भारताची प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ यांनी दिली आहे. तर कोपरगावात जातीय सलोखा असाच टिकून राहावा असं म्हणत आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्यात.
ईदच्या या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं वर्ष सुखसमृद्धी भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा राहावा ही जबाबदारी सर्वांची, म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सर्वांना ते आवाहन करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने संपूर्ण भारत देशामध्ये रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे. गेल्या महिन्याभर रोजा किंवा उपवास पकडून मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे अल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची, आचारांची, शरीराची सगळ्यांची शुद्धीकरण या निमित्ताने होती. ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता, त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे. मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. गेल्या 40-50 वर्ष स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या माध्यमातून, बिपिनदादांच्या माध्यमातून, आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजऱ्या करत असतो. त्यामध्ये मग इफ्तार पार्टी असेल, शिरखुर्मा पार्टी असेल, या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साहात सण साजरा केलेला आहे. मी व्यक्तिशः कोल्हे परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. येणारा काळ सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्यदायी जावो आणि विशेषतः शांततापूर्व जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज 31 मार्च 2025 संपूर्ण भारत देशामध्ये ईद उल फित्रचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला गेला. आत्ताच मौलानांनी रमजान सण काय आहे, रोजा काय असतो, त्यामागे काय भूमिका आहे, त्याचा उद्देश काय आहे, त्याचा हेतू काय आहे हे स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात सण आणि उत्सव आपल्या जीवनामध्ये जे रोज दगदगीचं जीवन आहे, अनेक समस्यांनी व्यापलेलं जीवन आहे, त्या समस्येतून, त्या व्यापलेल्या जीवनातून बाहेर निघण्यासाठी कुठेतरी माणूस आनंदाचा क्षण शोधत असतो आणि सण आणि उत्सव हे आपल्याला ते आनंद, त्या आनंदी क्षण ते आपल्यासाठी उपलब्ध करून देत असतात. सण मग तो कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, हा माणसामध्ये नवचैतन्य निर्माण करतो, नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. हीच प्रेरणा रमजानमधून मिळते. एक वैश्विक शांती लाभो आणि आजचा हा दिवस संपूर्ण भारतवासियांसाठी सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो ही समस्त कोपरगाव शहर मुस्लिम समाजाच्या वतीने मी भावना व्यक्त करतो. ईदच्या, रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर नूतन वर्षारंभाच्याही सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.